असं महत्व आहे का हा दगड आहे ना, याच्यावरती बसलेले होते.
ओके.
मग म्हणजे जोपर्यंत म्हणजे पूजा इथेच व्हायची पहिला. भेटली तेव्हा इथे आणलं ना, तेव्हा इथेच स्थापन केली. जोपर्यंत मंदिराची जागा नाही भेटली ना, तोपर्यंत इथेच होतं. मग नंतर मंदिर बांधल्यावर
तिकडे नेली.
ओके, म्हणजे खरं आईचं सत्व इकडे आहे. तर बघू शकता.
पहिला याची पूजा झाल्याशिवाय मंदिरामध्ये पूजा होत नाही.
ओके.
कोण पण आलं का पहिले इकडे पाया पडते, तेव्हा मंदिरामध्ये.
ओके, म्हणजे पहिली पूजा इथे होते हिंगलाई देवीची.
मग मंदिरात होते.
ओके.
असं आहे.
नमस्कार मंडळी, Pranay Vlogs Mumbai मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नेहमीचप्रमाणे आपण काहीतरी आपल्या चॅनलवर नवीन घेऊन येत असतो आणि आज मी आलो आहे हिंगलाई देवीच्या गोंधळाला वर्सोवा गावामध्ये. इथे आहे ना अग्निकुंड घेऊन दोन देव्या येतात आणि त्यानंतर आपली कृष्णाई आहे जी हिंगलाई देवीच्या स्वरूपामध्ये येते, तर त्यांची वारी असते आणि इथे हा मोठ्या प्रमाणात हा गोंधळ उत्सव सेलिब्रेट केला जातो आणि आज आपण तोच पाहण्यासाठी आलो आहे आणि आपण आपल्या चॅनलवर हा व्हिडिओ पहिल्यांदा बनवला आहे, तर त्यामुळे तुम्हाला नक्कीच हा आवडणार आहे. आणि इथे आम्ही हिंगलाई देवीचं दर्शन घेतलं, अग्निकुंड घेऊन ज्या पहिल्या वाऱ्या आणि सेकंड वारी असते त्यांचं दर्शन घेतलं आणि मग आपण कृष्ण आईचं सुद्धा दर्शन घेतलं. पण तिथे व्हिडिओ काढायला अलाउड नाही म्हणून आम्ही फक्त मोजकेच क्लिप्स घेतले आहेत. तर आशा आहे की तुम्ही पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज आपण हिंगला देवीच्या गोंधळाला आलेलो आहे, तर तुम्ही काय सांगाल, देवीचं काय महत्व आहे?
महत्व म्हणजे ती आम्हाला खाली मी हल्ली त्या म्हाताऱ्यानं दोन आणून इकडे बसवली. इकडे बसवलं की तिला जागा टोकरी पडते, तिला नेऊन तिकडे ठेवलं.
ओके.
हा, तिकडे नेऊन त्या लोकांनी जागा दिली, तिकडे बिल्डिंग बांधली.
ओके, म्हणजे पहिली आई इकडे होती का?
हो, इकडेच बसवलं. लहान आली ती, एकदम लहान लढत होती त्या आणायची. तिला हल्लं दोन म्हातारे होते.
ओके.
त्यांची मासीला जावायची नाही, तिकडे मिली. ती लढायला लागली, ती लढायला लागली, ती तुझी कोण नाही नाही बोलते. मग त्यांची खंडीवर आणली पुरी आणि घेऊन आले आणि इकडे बसवलं.
ओके.
हा.
तर आता आपण इथेही पूजा केली आहे, ह्याचं काय महत्व आहे?
याचं असं महत्व आहे का हा दगड आहे ना, याच्यावरती बसलेली होती.
ओके.
मग म्हणजे जोपर्यंत म्हणजे पूजा इथेच व्हायची पहिला, भेटली तेव्हा इथे आणलं ना, तेव्हा इथेच स्थापन केली. जोपर्यंत मंदिराचं जागा नाही भेटली ना तोपर्यंत इथेच होतं. मग नंतर मंदिर बांधल्यावर
तिकडे नाही.
ओके, म्हणजे खरं आईचं सत्व इकडे आहे. तर बघू शकता.
पहिला याची पूजा झाल्याशिवाय मंदिरामध्ये पूजा होत नाही.
ओके.
कोण पण आला का पहिले इकडे पाया पडते, तेव्हा मंदिरामध्ये.
ओके, म्हणजे पहिली पूजा इथे होते हिंगलाई देवीची.
मग मंदिरात होते.
ओके.
ती आता फिरली रात्री, तिथे आली, तिची फेरी आली, ती अख्खे दुनिया फिरली, या गल्लीला असं आली, आली का इकडे बसल्याशिवाय झालं नाही.
ओके.
आणि ती दिसते बी दुसऱ्याला, येते ती सत्व दाखवते तिचं.
हा.
सफेद साडी नेसून दाखवते, पण ती काय बी ना करे.
ओके, तसं तुम्हाला सर्वांना दिसते जेव्हा आई येते इथे. ओके.
म्हणजे त्याचं सत्व असलं, त्याचं सत्व असलं, त्याला दिसावं असलं ती दिसते.
अजूनपर्यंत दिसते ती.
हा.
आणि आम्हाला तिने काहीच दाखवलं नाही अजून. मुलांना ना कोलाना काय नाही.
बरोबर.
आमचा ती विश्वासच आहे.
तर आज आपला उत्सव आहे, तर तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय एकदम.
तर आज खूप मजा वाटते.
मी मुलुंडवरून आलेले, आम्हाला खूप लहानपणापासून येते.
अगोदर अशा उंचवून होतं.
हा.
थोडंच होतं, पहिला इकडे बांधलेलं बी होतं, कुटकं होतं घर, तेव्हा कौलं होती.
हा.
तेव्हा गलायचं बी, पण त्यांचं सातरा केला त्या देवीचा.
ओके.
हो.
तर बघू शकतो.
लोक जावरा.
ओके, आता खूप लोक येतात कुठून कुठून उत्सवाला. तर आता बघू शकतात. तुम्हाला काय वाटतं, पहिली जो उत्सव होता आणि आता जो उत्सव होतोय त्याच्यामध्ये काय फरक आहे?
खूप फरक झाला.
खूप फरक.
पब्लिक नव्हती पहिला थोडी, म्हणजे आता कसं 9ची वारी निघाली ना, 10:30 पर्यंत यायची आणि नंतर 12ची निघायची. पण आता या वर्षी बघतो ना, तिथे पहिलीच वारीला 12 वाजले, कधी ना वाजत. भरपूर म्हणजे आम्ही बघतो या देवीचं सगळ्यांना शासन आहे, म्हणजे सगळ्यांना पावते देवी. खूप लांबून होतं, पनवेल, वाशी, बेलापूर भरपूर येते.
हो, बरोबर आहे, कारण इकडे बघायला खूप मजा वाटते आणि कोळी बांधवांचा जो उत्सव आहे बरोबर. आणि त्यांचा जो उत्साह आहे ना, त्यामुळे सर्वांना इथे वाटतं की येऊन हा अनुभव घ्यावा.
आजचं रूप आहे ना, ते लहान मुलीसारखं वाटतंय बघा.
बरोबर, आजचं रूप खूप छान वाटतंय देवीचं.
आता आता हे गोंधळ आहे म्हणून पब्लिक नाही. नवरात्र बोला, दर मंगळवारी भरपूर पब्लिक येते. एवढी पब्लिक येते का आम्ही पण लोकांना सांगू शकतो का आमची गावदेवी एवढी पावते सगळ्यांना, का तुम्ही येऊन त्याचं दर्शन घ्या, तुम्ही
नवरात्रीला तर पुष्कळ गर्दी असते.
बरोबर.
बघा. पण ते पण बोलतात हा आम्ही बघितलेला आहे. आता मी मच्छी विकायला जातो डोंगरी मार्केटला, तिथं पण मला पब्लिक, तू कुठे राहते, तू वर्सोवा, अरे हिंगला देवी तुमच्या गावातली. मी बोललो हो. म्हणजे तुझं ऐकलं एवढं बरं वाटतं का मी असं वाटतं का मी वर्सोवा गाव, मी देवीचं नाव ऐकलं असं वाटतं की मी त्या गावच्या अभिमान म्हणजे भरपूर अभिमान आहे.
बरं वाटतं. बरोबर, एक अभिमान आहे आपल्याला.
म्हणजे एकदम फिलिंग येते, वेगळीच फिलिंग येते. आम्ही वर्सोवामध्ये राहतो, आपल्या हिंगला देवीच्या देवी जवळ राहतो आणि एक अशी पण फिलिंग येते की माहेरी म्हणजे ती स्वतः बसलेली आहे माहेरी असं आहे.
आता मला एक सांगा, आता इकडे हा उत्सव सुरू होतो, त्यानंतर काय काय इकडे घडतं, म्हणजे बघण्यासारखं काय आहे आपल्या लोकांना जेव्हा ते इकडे येतात वर्सोवा गावामध्ये?
नवीन म्हणजे काय आहे, ती अग्निकोंडात चालते ना, हे पब्लिकला नवीन म्हणजे बघायला भेटते. आणि एकतर ते कोण घेऊन येते ना बाराच्या वारीला, ते बघायला.
हो. त्याचं काय महत्व आहे?
ते म्हणजे ती गावाच्या रक्षणासाठी ते स्वतःच्या माथ्यावर घेऊन येते.
ओके. अशा किती जणी असतात या?
हं?
दोघी असतात.
दोघी असतात. आता पहिले याला एकटीच असते आणि दुसऱ्या याला दोघी असतात.
ओके. ओके.
म्हणजे आपण कसं बोलतो गावाची दृष्टी
रक्षण करते, जसं सीमेला राखणारी अशी ती देवीचं हे रूप आहे.
तशी तरी ती जेव्हा देवलातून फेरा मारते ना, तेव्हा आमच्या दाराजवळ येणार.
हा.
आमच्या घरातल्या 5 बाया तिची आरती ओवाळणार, तेव्हा ती पुढे चालणार.
बरोबर.
त्याशिवाय चालणार नाही, इथेच उभी राहणार.
तो तिचा मान आहे, तो मान दिल्यानंतरच ती पुढे जाते.
हा, तो आमच्या दाराजवळ मान घेणार आमच्याकडनं, तेव्हा ती पुढे जाणार.
ओके.
एवढं सत्व आहे तिचं. आणि 12 वाजले का आमच्या इथे असा उदाचा, चाफ्याचा, म्हणजे असा मोगऱ्याचा वगैरे सुगंध येतोय.
सुगंध येतो, म्हणजे तुम्हाला जाणवून देतो की देवी इथे आहे, तिची जागरूकता ती दाखवते असं.
हा, जागरूकता असते.
बाकी आणखी तुम्हाला काय सांगायला आवडेल?
आजचा दिवस खूप आनंदाचाच आहे.
या माहेरकडनं आहेत आमच्या सगळ्या.
ओके. तर या सगळं माहेरवाशीण आहेत, आज इथे आल्या आहेत सणाला.
हा,
ते म्हणजे लहानपासून आहे या. ते आम्हाला बी, आम्ही बी लहान होतो, तर आमची जवळचा एक म्हातारा होता आणि माझा सासरा, म्हणजे सासरा त्यांचं आणलेली मांडीली, पण ती लय आवडी ती हे करते.
ओके. ओके. म्हणजे देवीनी पण तुम्हाला तसा जीव लावलेला आहे, बघू शकतात.
मग
म्हणजे प्रत्येकाचं मनात बघू शकतात केवढी श्रद्धा आहे, भावना आहे. आणि आज जसा तिचा सण आहे तर सर्व एकदम उत्साहामध्ये आहे. बघू शकतात सगळे पारंपरिक पद्धतीने छान दागिने, साड्या घालून नेसलेले आहे.
छान.
तर आता एक डान्स पण होऊन जाऊ दे आणि एक तुमचं पारंपरिक गाणं पण होऊन जाऊ दे, म्हणजे आपल्या प्रेक्षकांना सुद्धा मजा येईल हा व्हिडिओ पाहण्यासाठी.
काही धंदे उभी ना बघू दोन दिवस.
चला.
तर आता आपल्याबरोबर साक्षी सुद्धा आलेली आहे, बघू शकतात.
जोरात बोला गाणं. हे मोबाईल मध्ये पण काढ. One, two, three. हिंगलाई देवी गो हिंगलाई देवी, हिंगलाई देवी गो हिंगलाई देवी, तू बिहत वेसावे गावानू, तुझे पुंजेला जमलाय गो लोक सारा देवलानू, तुझे पुंजेला जमलाय गो लोक सारा देवलानू, या कोलीवाड्याची शान आई तुझं देऊल, या कोलीवाड्याची शान आई तुझं देऊल, आम्हा कोली लोकांची शान आई तुझं देऊल, आम्हा कोली लोकांची शान आई तुझं देऊल.
बाबा आहेत, हे मंदिरात देवीची पूजा करतात. बाबा, किती वर्षापासून आपण पूजा करतात?
आमच्या वडिलांच्या वडिलापासून ते आमचे आजोबा आजोबा आणि आजीबी दोघं एक दोघे जण मासली पकडायला गेले ना, ते पागायचे असे. ते लोक ना काय करायचे, त्यांना ती देवी भेटली, बारकी मुलगी होऊन त्याच्याकडे लढते, ती लढते.
हा.
त्या लोकांनी काय केलं, सुक्या वाहननी ठेवली तशी. मग
काय म्हणतो, मस्त.
कसं आहे, मला वाटलेलं.
मग माझ्या आजोनीने आजीनी त्या समुद्रावशी आणली आणि इथे ठाण केली. तिचं नाव, त्याचं नाव भाना आणि जानकू. ती भुनूची या लोकांनी इथे ठाण केली. त्यांनी ते सर्व नाखवे लोक खायला पियाला इकडेच बसायचे.
हे बघ, हे स्थान आहे जिथे ती बसायची देवी म्हणून.
ते खायला प्यायला इथेच इकडेच बसायचे. मग मटक्यात दारू आणायची मटक्यात, आणि नारळाच्या करवाटीत पियायची. आई माऊली मातसरी, आम्ही तुला धार देतो, आमच्या धंद्याला यश दे. आईने यश असं दिलं, आपले गोल मासे बोलतो बघ ते.
हो, घोळ मासा, हा.
होऱ्या भरून यायच्या.
हा.
अशा दिल्या. आणि त्या पिण्यात पिण्यात एक म्हातारा आमचा होता, त्याला बोललो, म्हाताऱ्याला बोललो, आम्हाला हा आईला जागा दे देवळाला, त्यांनी दिली.
ओके.
त्यांनी दिल्याबरोबर ना, त्यांनी दिली, दिल्याबरोबर ना त्यांनी आम्ही लोकांचं काय केलं, तेव्हा काय स्वस्त होतं.
बरोबर.
आणि जागेला डिमांड होतं, ते त्यांनी जेवढी लांबच्या लांब आहे ना तेवढी जागा त्यांनी दिली. आणि आमच्या गावकीनी मग पैसे उघराणी काढून, पैसे काढून ते देऊळ बांधलं.
म्हणजे आज आपलं जे सुंदर देऊळ बसतं आहे, बघायला मिळत आहे, ते सगळ्यांचा पाठिंबा आहे त्याच्या मागे.
हो, सर्वांचा पाठिंबा. पहिला लहान होतं देऊळ.
बरोबर.
आता मोठं केलं, 11-12 वर्ष झाली.
बरोबर.
हे मोठं केलं देऊळ आता.
हो, आता खूप सुंदर आपल्याला ते देऊळ पाहायला मिळतंय.
देऊळ पाहायला मिळते, सुंदर केलं. सर्व लोकांना, सर्वांना पैसे दिले, सर्वांनी हे केलं. आणि बाकी काय दुसरं, ही आई आहे ना, ज्याला मूल ना होल, कोणा काय ना होल ना, त्या आईच्या मेरी येऊन नाही, आई माझी ओटी भर, या म्हणजे माझी ओटी भर, माझ्या पदरात काहीतरी दे. आई तिला मूल देते.
बरोबर.
आईच्या मेरी येऊन तिला मूल देते. एक अशी आम्ही आरती करताना असताना एक दुबईवरून बाई आली. तिला 12 वर्ष झाली लग्न झालं, ते मूलबाळ नाही. ते तिला मी बोललं, तिच्या आईला काय बोललं, तुझ्या मुलीला दुबईवरून इथे बोलव, महिनाभर इकडे राहू दे. ती महिनाभर इकडे राहिली आणि तिला सांगितलं, हप्त्यात दोन तीन वेळा यायचं इकडे मी असताना. पण मी तुझ्याबद्दल मी काहीतरी, मी तुझ्याबद्दल मी काय दोन शब्द बोलतो. ते तिला ना 15 दिवस ना गेले आणि तिला दिवस गेले.
अरे वा.
दिवस गेल्यावर ती बाबा, बाबा, बाबा बोलते, मला तुमचं बोलणं मला मानलं, मला हे दिलं, धन दिलं मला.
थांब ना. तर बघू शकतात, अशा प्रकारे देवी नवसाला पावते.
ती देवी ही नवसाला पावते, बोलते त्याला पावते. तिला एक सोडून मुलं नाही, दोन दिली, जुडवा दिली.
अरे वा.
एक मुलगा, एक मुलगी. शेवटला ती मला काय म्हणते, तुझं पासपोर्ट असेल ना, तर मी तुला दुबईला घेऊन जातो.
अरे वा.
एवढं सर्व खर्च माझा.
एवढं मला त्या लोकांनी केलंय.
तर बघू शकता, अशा प्रकारे हे आहे ना देवीची पूजा करतात आणि इथे तिचं जे सत्व आहे ते देवीने पावलोपावली लोकांना दिलेलं आहे, लोकांचे नवस पूर्ण केलेले आहे. तर तुम्ही सुद्धा तुमचे नवस असतील, तिच्या पाया पडायचं असेल, नक्की वेसावे गावात या आणि तिचा आशीर्वाद घ्या. Thank you बाबा. हां, हो, तसंच केलं, मी तिकडे ठेवला थोडा वेळ. इथे ये ना पुढे. नाही ना,
पायाला नको हात लावू.
आतमध्ये आहे मग बॅगेत आहे.
हे सगळेच जण तुम्ही गावातले सगळेच, तुम्ही सगळेच एवढं आम्ही इथेच राहणार आहे. पण तुम्ही जे रिस्पेक्ट देता माणसांना वगैरे, आम्ही लहान होतो तरी पण तुम्ही जेवढं काय सांभाळून घेताय, अजिबात चेगरा चेगरे नाही, धक्काधक्की नाही, शिव्या गाळ्या नाही, काय नाही. कार्यक्रम मस्त, देवीचा उत्सव एकदम मस्त पार पडला. तुम्ही एन्जॉय करता, आम्ही मुलं जाऊ.
बघू शकतात, मंडळी सुद्धा कुठे कुठे बसलेली आहे. वरनं सुद्धा बघू शकतात, सर्वजण आतमध्ये येतात.
हा, येतील ना सगळेजण.
या बा, या बा, आल्यात.
आम्ही बघणार.
महादेव.
माते की जय. महाराज की जय.
खूप छान झालं यांचं. खूप मस्त दिसत आहे.
बम बम बोले हिंगला देवी माते
की आई जय. तर बघू शकतात किती सुंदर प्रकारे पारंपरिक पद्धतीने सगळेजण आज वेअर केलेल्या साडी आणि रेडी झालेले आहेत. खूप छान वाटतंय ही वारी करताना. महादेव.
की जय.
तुमचा आला.
उदय असो.
याने शिरीन खीर, शिरीन खीर. याने शिरीन खीर. अरे तुला तुझी जागा ठेवा. मीनाबाई, मीनाबाई.
जा, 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 चला. दर्शनाने चालला करून.
देवी माते की जय! आई भवानीचा, आई हिंगलाई देवीचा.
तर आता आपल्याला दुसरा फेरीचा हवनकुंड येतोय, हा शेवटचा आहे आणि त्यानंतर ॲक्च्युली कृष्णाई जी आहे तिची फेरी निघते, पण अजून निघालेली नाही आहे. तर आपण एवढंच बघून निघणार आहात.
जय. देवीचं तोंड घे. हा, देवीचं इथे येईल ना तर तोंड दिसेल तुला.
शिवानी, शिवानी.
बरोबर, असं रसपस बायकांचं मुखाच्याच बोलते. ते येवा जावाला मिळेल नाही.
हिंगलाई देवी माते की जय. हिंगलाई देवी माते की जय. भवानी माते की जय. आनंदाचा. हिंगलाई माते की हिंगलाई माते की भवानी माते की जय.
जय. जय.
आई माऊलीचा.
दो.